नमस्कार, मी NKjadhav. आपण थंबनेल पाहून कोड्यामध्ये पडला असाल की किंचक नवले या तरुणावरती कारवाई झाली आणि ती कारवाई झाल्यामुळं तिचं जे काही जीवन उद्ध्वस्त होऊन जाणार आहे किंवा नुकसान होणार आहे त्याला कारणीभूत जरांगे पाटील आहेत का, असा प्रश्न वेळासाठी पडतोय की काही वेळापूर्वी थोडंसं मी पाहत होतो एका खाजगी यूट्यूब चॅनलवरती असं सांगण्यात आलं की ह्या सगळ्या गोष्टीला म्हणजे किंचक नवले जर आज दोषी सापडला असेल आणि त्यावरती कारवाई झाली असेल आणि त्या कारवाईमुळं जर त्याचं नुकसान झालं असेल तर त्याला कारणीभूत जरांगे पाटील आहेत. आता कारणीभूत कोण आहे आपण पाहू. शेवटी माणसाच्या आपापल्या मानसिकतेनुसार हे विश्लेषण येणार आहे, परंतु जे लोक स्पष्ट निर्भीड म्हणून आपलं चॅनल चालवतात आणि जे सत्य आहे ती बाजू मांडण्याचा प्रयत्न करतात आणि समाजाला न्याय भेटेल यासाठी आम्ही काम करतो असं त्यांचं म्हणणं आहे, त्या लोकांनी स्वतःला एक प्रश्न विचारून बघायचे की आपण जे विश्लेषण करतोय ते खरंच एखाद्या विशिष्ट जातीच्या विरोधामध्ये करतोय किंवा नाही करतोय. आज जरांगे पा कुठल्याही काही घडलं तर जरांगे पाटलावर दोष निर्माण करायचा आहे आणि त्यांना शांत बसवायचं आहे आणि ते शांत बसले तर आज जो मराठ्याला न्याय मिळणार आहे तो मिळणार नाही. म्हणजे तुम्ही एका अर्थानं मराठ्याचं नुकसान करत नाहीत का? प्रथम आपण किंचक नवलेची मानसिकता पाहू, त्याच्या कुटुंबाची मानसिकता पाहू, तिथं काय चाललंय आपण ते पाहू. की त्यांनी तीन मिनिटांमध्ये ब्राह्मण समजू बामण संपवू असं काही ते वाक्य त्यांनी म्हटलं होतं आणि त्या अनुषंगानं त्यांच्यावरती कारवाई झाली, त्यांना अटकही झाली. आता असं बोललं जातं की ते क्लास वन अधिकारी होऊ शकले असते आणि किंचक नवले त्यांची एम पी सी तयारी चालू होती आणि आता ही कारवाई झाली असल्यामुळं त्या तरुणाचं आयुष्य कायमचं उद्ध्वस्त झालं असं लोकांचं मत आहे. आणि मग आता कारवाई झाली असल्यामुळे त्यांना पकडलं गेलं असल्यामुळं त्याचे कुटुंब स्वाभाविकपणे टेन्शनमध्ये असणारच आहेत. कुण्या आईवडिलाला ती चांगलं वाटणार आहे. आज त्या अडचणीमध्ये आहेत, दुःखामध्ये आहेत, त्याची पत्नी दुःखामध्ये आहेत, त्यांना अतीव वेदना होत आहेत की आपला मुलगा, आपला पती, आपल्या कुटुंबाचा एक सदस्य आज जेलमध्ये आहे. परंतु काही लोकांचं असं मत आहे की ह्याला कारणीभूत जरांगे पाटील आहेत. आता ह्याला कारणीभूत जरांगे पाटील कसे हा प्रश्न मलाही पडलाय. त्या लोकांचं असं मत आहे की जरांगे पाटलांनी पाच महिन्यापासून या आरक्षण आंदोलन चालू आहे, परंतु आत्ता आशामध्ये ह्या आठ पंधरा दिवसामध्ये ती जी आक्रमक भाषा वापरली फडणवीस फडणवीस यांच्या विरोधामध्ये, त्यानंतर हे तरुण आक्रमक झाले.
मला वाटतं एखाद्या नेत्यानं आवाहन केल्याच्या नंतर तिच्या त्या पद्धतीनं कृती करायची असेल तर त्या नेत्याचे विचार आधी त्या समाजाला पटले पाहिजेत आणि ते विचार पटले तरच त्याचा अनुसरण तो समाज करतो. आज मराठा समाजाला जरांगे पाटलांचं सगळ्या गोष्टी पटलेल्या आहेत, काही अडचण नाही. तो नेता तो आमच्यासाठी काहीतरी काम करतोय. मग अशा स्थितीमध्ये जरांगे पाटलावरती जर अन्याय होत असेल तर कुठला मराठा समाज हे शांतपणे पाहणार आहे? आणि मग ही मानसिकता एक समाजशास्त्र, मानसशास्त्र समाजाचं हे सरकारच्या लक्षामध्ये आलं. आपण जर जरांगे पाटलांना थोडंसं स्ट्रिक्ट केलं तर समाज आक्रमक होईल आणि समाज आक्रमक झाला की तो चुका करेल आणि आपल्याला कारवाई वगैरे करता येईल. आता ह्याच्या सगळ्या मागलं एक महत्त्वाचं कारण असं आहे, इलेक्शन संपल्याच्या नंतर ह्या सगळ्या गोष्टी थंड पडतील. आज इलेक्शनच्या तोंडावरती हा सगळा माहोल गरम करायचा आहे आणि तो एवढ्यासाठी की शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, गोरगरिबांचे प्रश्न आहेत, रॅशन असेल, पेट्रोल असेल, अनेक समस्या आहेत ज्यामध्ये हे सरकार कमी पडलेलं आहे आणि त्या मुद्द्यावरती चर्चा घडू द्यायची नाहीये. त्या मुद्द्यावर समाज एकत्रित होण्यापूर्वी, त्या मुद्द्यावरती जनमत एकत्रित होण्यापूर्वी त्यांना इतर ठिकाणी डायव्हर्ट करायचे आणि डायव्हर्ट करण्यासाठी हा मुद्दा त्यांना अतिशय महत्त्वाचा वाटला. जरांगे पाटील आक्रमक झाले हे जरी सत्य असलं तर ते कुण्या स्थितीमध्ये आक्रमक झाले? जर आज किंचक नवले हा तरुण, मराठा तरुण आक्रमक झाला, ह्याला कारणीभूत जरांगे पाटील आहेत असं असेल तर जरांगे पाटील आक्रमक का झाले? त्याला कारणीभूत कोण आहे? मग पर्यायानं जरांगे पाटलांना आक्रमक ज्या कोणी व्यक्तीने केला असेल तीच व्यक्ती किंचक नवले यांच्या कृतीला कारणीभूत आहे. आणि अशा पद्धतीनं अशा अनेक किंचक नवल्यांनी आपली भूमिका मांडावी, अनेकांवरती कारवाया करता याव्यात या अनुषंगानं हे सगळं चाललंय. अन्यथा पाच महिन्यामध्ये एक कुठल्याही प्रकारची आक्रमक अशी भूमिका सरकारने घेतली नाही. ती ह्या पंधरा दिवसात का घेतली? सरकार आक्रमक भूमिका घेतंय म्हणून ह्या गोष्टी बोलाव्या लागतात. आता आता किंचक नवले यांनी जे काही आपलं मत मांडलं ते मत एका खाजगी यूट्यूब चॅनलच्या समोर मांडलं. बोलताना ग्रामीण भागामधून जी काही भाषा आहे ती भाषा आली. अजूनही ग्रामीण भागामध्ये किंचक नवले यांनी जे काही शब्द वापरले अशा पद्धतीचे शब्द वापरले जातात, काही अडचण नसते. ग्रामीण भागामध्ये हे सर्रासपणे चालतं, त्याचा राग कोणाला येत नाही. मराठा समाजाला मराठ्याचे मराठ्याचा असं जर म्हटलं तर हा जातीवाचक शब्द झाला, परंतु सर्रासपणे हे ऐकायला भेटतो हा ग्रामीण भागामध्ये. ही एक एक बोली भाषेचा भाग आहे, हा अंगवळणी पडलेला भाग आहे हा. आणि अशाच पद्धतीची भाषा यापूर्वी वापरली गेली ना या पाच महिन्याच्या काळामध्ये, त्यावेळेला कारवाई का झाली नाही? इकुणी वापरली गेली, तिकुणी वापरली गेली, पण आताच कारवाई का होत आहेत? जरांगे पाटलांनी रात्रीच्या वेळेला दहा दहा बारा बारा सभा घेतल्या मागल्या काळामध्ये, त्यावेळेला कारवाई झाली नाही. आता जरांगे पाटलावरतीही आयोजकावरतीही कारवाई होती आहे, केस होत आहेत. आताच का होत आहेत हे पहा. जे कोणी हे दीडशाने सांगलेत ना की ह्याला कारणीभूत जरांगे पाटील आहेत, तर दीडशाने लक्षात घ्यावं की ह्याला कारणीभूत जरांगे पाटील नाही आहेत किंवा मराठा समाज नाही आहे किंवा ओबीसी समाज नाही आहे, ह्याला कारणीभूत सरकारमधील काही विशिष्ट लोक आहेत. त्या लोकांना हे सगळं घडवायचंय. आणि हे का घडवायचंय तर महाराष्ट्रामधील जनतेचं आपल्या नाकर्तेपणाकडे लक्ष जाऊ नये, दुर्लक्ष व्हावं, त्यांचं लक्ष ह्याच मुद्द्याकडे जावं म्हणून हा सगळा खटाटोप चाललेला आहे. हे प्रथम त्या दीडशाने लक्षात घ्यावं आणि महाराष्ट्रामध्ये सर्व समाज बांधवांनी सुद्धा लक्षात घ्यावं. हे षडयंत्र आहे. निश्चितपणे किंचित नवले यांच्यावरती जी काही कारवाई झाली ती चुकीची आहे आणि त्याच्या बाबतीमध्ये जे घडलं ते पण चुकीचं आहे, त्यात काही शंका नाही. परंतु समाजामधून ज्या काही प्रतिक्रिया येतात, गावरान भाषेमध्ये जी काही संवाद माणसं बोलतात तशा पद्धतीची भाषा ती वापरली गेली. त्यांनी जर म्हणलं असेल की मी तीन मिनिटांमध्ये ब्राह्मण संपू, शक्य आहे का? ते संपवणार आहेत का? हे सरकारलाही कळत नाही का? असं होत नसतंय. ती एक रागाच्या भरामध्ये वापरलेली भाषा आहे. आता काही काही ग्रामीण भागामध्ये तुझ्या आईला असं तसं म्हणून शिव्या देतात, म्हणून तशा पद्धतीचे कृत्य कोण जाऊन करत नाही. ती एक शिवी असते, ती एक राग व्यक्त करण्याची पद्धत असते. परंतु इलेक्शनच्या तोंडावरती जे जे काही म्हणजे बघा, उद्धव ठाकरे यांची शिवसेना फोडली, शिंदे बाजूला काढले, आपल्यासोबत घेतले भाजपनं, राष्ट्रवादी फोडली, अजित पवारला आपल्यासोबत घेतलं, ह्याचा एक राग महाराष्ट्रामध्ये आहे लोकांच्या मनामध्ये, त्या मुद्द्याकडे लोकांना जाऊ द्यायचं नाहीये. ही ईडी शासकीय जे काही यंत्रणा आहे त्याचा वापर करून तोंड दाबली जातात, त्याच्यावरती राग आहे लोकांना, तो राग व्यक्त करायचा आहे. तिकडं हा विषय जाऊ नये म्हणून हे केलेलं सगळं कटकारस्थान आहे, हे लक्षामध्ये घ्या, ह्याला कारणीभूत कोण नाही. आणि काही विशिष्ट प्रकारचे लोक कुठल्याही मुद्द्याला ओढून इकडून तिकडून आणायचं जरांगे पाटलावर आणि मराठा समाजावर लादण्याचा प्रयत्न करू आहेत, त्या लोकांना फक्त व्ह्यूज पाहिजेत. लाखोमध्ये व्ह्यूज गेले, उत्पन्न होतं, निर्भीड नाही, स्पष्ट नाही, काहीच नाही. जे लोक स्पष्ट भूमिका मांडतायत, जे निर्भीडपणे भूमिका मांडतायत, समाजाभिमुख भूमिका मांडतायत, समाजाला न्याय देण्यासाठी भूमिका मांडतायत, ते लोक अशा पद्धतीचा स्टँड घेऊ शकत नाहीत. आणि असा कोण स्टँड घेत असेल ते चुकीचं आहे. नवले यांना आक्रमक करण्याचं काम जरांगे पाटलांनी केलेलं नाही, हे सरकारने केलेलं काम आहे. सरकारने का मागल्या पाच वर्षाच्या काळामध्ये, पाच महिन्याच्या काळामध्ये का पोस्टर काढले नाहीत, आताच का काढतायत? मागल्या पाच महिन्याच्या काळामध्ये रात्री रात्री अपरात्री मोठमोठ्या सभा घेतल्या गेल्या. भुजबळ यांनी सरकारला मागणी पण केली ह्याच्यावर कारवाई करा म्हणून, त्यावेळेला का कारवाई केली नाही? आत्ताच का कारवाई होते? आणि ती कारवाई होते त्यामुळेच मराठा समाज आक्रमक आहे. त्या आक्रमकतेमधून काही गोष्टी घडतायत.
परंतु हे सरकार समजून घेण्याच्या मूडमध्ये नाही. सरकार समजून घेणार नसेल तर जनताही समजून घेईल. अशा पद्धतीची एक एक मतप्रवाह असणारा सुद्धा समाज या महाराष्ट्रामध्ये आहे. मग तो मराठा असेल, ओबीसी असेल, S C S T open कुणीही असतील, हे सगळेजण उघड्या डोळ्याने बोलत हे सरकारने लक्षात ठेवावं. आणि अशा चुकीच्या पद्धतीनं मतं मांडणाऱ्या काही यूट्यूब चॅनल्सवाल्यांनी सुद्धा लक्षात घ्यावं. हे यूट्यूबवर तुम्ही काम करताय, हे टॉपमध्ये नेहमीच चलत नाही. हे यूट्यूबची सिस्टम आहे. कधी आपण टॉपमध्ये चलतो, कधी खाली येतो, तुम्ही कधी गायब होताल कळणार नाही. परंतु लोकांच्या लक्षामध्ये राहील असं काम करा. तुम्ही भूमिका निश्चितपणे मांडा. आम्हीही भुजबळ यांच्या विरोधामध्ये बोललेलो आहोत, परंतु ते बोलत असताना ओबीसीचं नुकसान व्हावं अशा पद्धतीचं कधी बोललो नाही. भान ठेवा आणि त्या पद्धतीनं आपली मतं मांडा. या मतावरशी आपण सहमत आहेत का ते आम्हाला कमेंटला निश्चितपणे कळवा. ही माहिती आवडली असेल तर आपण शेअर करा, व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. लवकरच भेटू. जय महाराष्ट्र.